राधा अष्टमी व्रत कथा. राधा अष्टमीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना जय श्री कृष्ण, राधे राधे. आज भाद्रपद मासातील शुक्ल पक्षाची अष्टमी तिथी आहे आणि या दिवशी श्री राधा राणीचा जन्म झाला आणि आज राधा अष्टमीचा पवित्र सण आहे. जगात श्री राधासारखी भाग्यवान दुसरी स्त्री कोणीही नाही, जिचा पती तिन्ही लोकांचा स्वामी श्रीकृष्ण आहे. राधा राणी जिथे जिथे जातात तिथे भगवान श्रीकृष्ण ही तिच्या सोबत जातात. श्रीकृष्णाच्या डाव्या बाजूने प्रकट झालेली श्री राधा केवळ कठोर तपस्या, प्रेम आणि सेवा करून श्रीकृष्णाच्या प्रेमाची रखवालदार बनली आणि ती त्याला त्याच्या प्राणापेक्षाही जास्त प्रिय झाली. आज मी तुम्हाला ऐकवत आहे श्री राधा अष्टमीच्या दिवशी ऐकायला मिळणाऱ्या अत्यंत दुर्मिळ कथा. म्हणून तुम्ही या कथा पूर्णपणे भक्तिभावाने आणि आनंदी मनाने ऐकल्या पाहिजेत. या कथा ऐकल्याने मानवांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि पापे आणि संकटे नाहीशी होतात आणि पाप आणि संकटे नष्ट होतात. जे पुण्य 1000 कुमारिकांचे लग्न करून दिल्याने मिळते, म्हणजेच 1000 कन्यादान करून जे पुण्य मिळते ते एकदा राधा अष्टमीचे व्रत केल्याने मिळू शकते. पापी व्यक्तीने जर हे व्रत भोग किंवा भक्तीने पाळले तरी त्याच्या 1 कोटी कुटुंबातील सदस्यांसह तो भगवान विष्णूच्या लोकात जातो. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार राम म्हणजे मिळवणे आणि ध म्हणजे मोक्ष, म्हणजेच श्री राधाचे नाव जपल्याने श्रीकृष्ण आणि मोक्ष प्राप्त होऊ शकते. पूर्वी श्री राधेने संत सुरुंग पर्वतावर 1000 दिव्य युगे अन्न पाण्याशिवाय तपश्चर्या केली, ज्यामुळे ती खूप कमकुवत झाली. भगवान श्रीकृष्णांनी पाहिले की श्री राधा चंद्राच्या एका टप्प्यासारखी खूपच पातळ झाली आहे. मग भगवान श्रीकृष्णांनी करुणेने प्रेरित होऊन श्री राधाला पाणी अर्पण केले. भगवान श्रीकृष्ण राधाला मिठी मारून खूप रडू लागले आणि म्हणाले, राधे, तुझी जागा माझ्या काळजात आहे. तू इथेच राहा. तुझे माझ्यावरील प्रेम आणि भक्ती अढळ राहो. सौभाग्य, प्रेम आणि अभिमानाच्या दृष्टिकोनातून तू माझ्यासाठी सर्वोत्तम आहेस आणि सर्वात प्रिय बनून राहा. जगातील सर्व मुलींमध्ये तुझे स्थान सर्वोच्च आहे. मी नेहमीच तुझे गुणगान गाईन, तुझी पूजा करेन. तू मला नेहमीच तुझ्या नियंत्रणाखाली मानावे. मी तुझ्या प्रत्येक आज्ञेचे पालन करण्यास बांधील असेन. ज्याप्रमाणे अलंकार हे शरीराचे सौंदर्य आहे, त्याचप्रमाणे तू माझे सौंदर्य आहेस. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की श्री राधा ही माझी परम आत्मा आहे, ती माझे जीवन आहे. मला श्री राधेकडून प्रेम मिळते आणि ते प्रेम मी माझ्या भक्तांसोबत वाटतो. भगवान श्रीकृष्णाची सेवा करूनच श्री राधाजींनी सर्वात सुंदर रूप, सौभाग्य, अभिमान आणि श्रीकृष्णाच्या हृदयात स्थान प्राप्त केले आहे. संसारिक दृष्टिकोनातून श्रीकृष्णाची वयाच्या 11व्या वर्षी ब्रज सोडून मथुरेला आले होते. इतक्या लहान वयात महिलांसारख्या प्रेमाची कल्पनाही करता येत नाही आणि अलौकिक जगात श्री राधा आणि कृष्ण एकसारखेच आहेत. तरीही देवाने ब्रह्माजींना श्री राधेचे दिव्य रूप दाखवण्याचे वरदान दिले होते. ते वर पूर्ण करण्यासाठी त्यांनी एका निर्जन वनात ब्रह्माजींना राधाचे दर्शन घडवले होते आणि तिथेच ब्रह्माजींनी महाभावरूपी राधा आणि रसराज कृष्ण यांची विवाह लीला देखील रचली. ही विवाहिता श्री राधाजी नेहमीच भगवान श्रीकृष्णासोबत राहते, पण लपून राहते. केवळ श्रीकृष्णाच्या कृपेनेच साधकाला या युगल जोडप्याचे दुर्मिळ दर्शन घेता येते. पौराणिक कथानुसार राधाराणी श्रीकृष्णासोबत गोलोकात राहत होती. एकदा देवी राधा गोलोकाबाहेर कुठेतरी गेली होती. जेव्हा ती परत आली तेव्हा तिने पाहिले की भगवान श्रीकृष्ण गोलोकात नाहीत. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण त्यांच्या एका स्नेही विराजासोबत गोलोकमध्ये फिरत होते. जेव्हा राधाजींना हे कळले तेव्हा त्या रागवल्या आणि थेट त्यांच्याकडे गेल्या. तिथे पोहोचल्यावर तिने भगवान श्रीकृष्णांना खूप खरी खोटी सुनावली. भगवान कृष्णाचे मित्र श्री सुदामा यांना राधेच्या वागण्याबद्दल वाईट वाटले आणि त्यांनी राधाला पृथ्वीवर जन्म घेण्याचा शाप दिला. राधा राणीला इतके रागवलेले पाहून भगवान श्रीकृष्णाची सखी विरजा देखील तिथून निघून गेली. या शापानंतर राधा राणीने श्रीदामाला राक्षसांच्या कुटुंबात जन्म घेण्याचा शाप दिला. राधा राणीने दिलेल्या शापामुळे श्रीदामाचा जन्म शंखचूर्ण राक्षसाच्या रूपात झाला. राक्षसांच्या कुळात जन्म घेतल्यानंतरही तो विष्णूचा अनन्य भक्त बनला. दुसरीकडे राधाराणीचा जन्मही वृषभानूची कन्या म्हणून पृथ्वीवर झाला. परंतु राधाराणीचा जन्म वृषभानूची पत्नी देवी कीर्तीच्या पोटी झाला नव्हता. प्रत्यक्षात जेव्हा श्रीदामा आणि राधाराणी यांनी एकमेकांना शाप दिला तेव्हा भगवान श्रीकृष्ण राधाराणीला म्हणाले, हे राधे, आता तुला देवी कीर्ती आणि वृषभानुजी यांची कन्या म्हणून पृथ्वीवर राहायचे आहे. पुढे भगवान श्रीकृष्ण राधाराणीला म्हणाले की जेव्हा तू विवाहासाठी पात्र होशील तेव्हा तुझे लग्न एका मानवाशी होईल. राधा अवतारात तुझे लग्न रायन नावाच्या वैश्याशी होईल. तोही माझ्या आंशिक अवतारांपैकी एक असेल. तू पृथ्वीवरही माझी प्रिय राहशील, पण आम्हा दोघांनाही तिथे वियोगाचे दुःख सहन करावे लागेल. हे राधाराणी, आता तुम्ही पृथ्वीवर जन्म घेण्याची तयारी करा. संसारिक दृष्टिकोनातून देवी कीर्ती गर्भवती झाली आणि तिने एका मुलाला जन्म दिला. परंतु योगमायेच्या प्रेरणेमुळे वायूने देवी कीर्तीच्या गर्भाशयात प्रवेश केला आणि तिने केवळ वायूला जन्म दिला. जेव्हा ती प्रसूती वेदनांमधून जात होती त्यावेळी महादेवी राधाराणी एका सुंदर मुलीच्या रूपात प्रगट झाल्या. राधाराणीचे दर्शन हा भाद्रपद शुक्ल पक्षातील अष्टमीचा दिवस होता, म्हणून भाद्रपद शुक्ल पक्ष अष्टमी ही राधाराणी अष्टमी म्हणून ओळखली जाते. या दिवशी प्रभू श्रीकृष्ण आणि राधाराणी यांची पूजा केली जाते. हे व्रत केल्याने आपल्याला सर्व संसारिक सुख आणि आनंद मिळतो. मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पैशाची कमतरता राहत नाही आणि घरात समृद्धी राहते. आता आपण राधा अष्टमीची दुर्मिळ कथा ऐकूया, जी सर्व इच्छा पूर्ण करते. तुम्ही सर्वांनी ती संपूर्ण कथा मोठ्या भक्तीने ऐकली पाहिजे. एका गावात रमा नावाची एक महिला होती. तिचे लग्न होऊन 5-6 वर्ष झाली होती, पण तिला मुलबाळ होत नव्हते. एकदा श्री राधा अष्टमीचा सण आला. गावातील महिला बरसानाला जात होत्या. तेव्हा महिला म्हणाल्या की तुम्हीही बरसानाला या, राधा राणी खूप दयाळू आहेत, तुझी मांडी नक्कीच भरेल. ती बाई अनेक महिने घराबाहेर पडली नव्हती, म्हणून तिच्या पतीने आणि सासूने तिला जाण्याची परवानगी दिली. तिने मनात ठरवले की राधाराणी माझी मांडी नक्कीच भरेल. ज्या दिवशी तिला जायचे होते त्या दिवशी तिचा पायाला दुखापत झाली. ती चालायलाही सक्षम नव्हती, पण तरीही ती महिलांसोबत तीर्थयात्रेला गेली. ती राधाकृष्णाचे नाव घेत तिथून निघाली आणि बरसाना येथे पोहोचल्यानंतर तिने स्नान केले आणि राधेच्या मंदिरात जाण्यासाठी तयारी झाली. जेव्हा राधाजींच्या महालात जाता तेव्हा खूप पायऱ्या चढाव्या लागतात. रामाने पायऱ्या चढायला सुरुवात करताच तिने महिलांना सांगितले की तुम्हीही पुढे जा, मी हळूहळू पायऱ्या चढत येते. माझ्या पायाला दुखापत झाल्यामुळे मी चालूही शकत नाही. 2-4 पायऱ्या चढल्यानंतर तिचा पाय मुरगळला आणि ती खाली पडू लागली. तेवढ्यात एका 8 वर्षाच्या मुलीने तिचा हात धरला. मग रमा म्हणाली, बाळा, आज तू नसतीस तर मी खाली पडले असते. मग ती मुलगी म्हणाली, आई, हे कसे शक्य आहे? मी तुला अशी कशी खाली पडून देईल? मग राधाने विचारले, मुली, तुझे नाव काय आहे? ती म्हणाली, माझे नाव लाडो आहे, मी जवळच इथे राहते. त्या दोघीही पायऱ्यांवर बसल्या. तेव्हा लाडो म्हणाली, आई, तू माझ्यासाठी काय आणले आहेस? मी कोणालाही ओळखत नाही आणि लाडो असे बोलत आहे.
मग रमा म्हणाली, लाडो, मी उद्या तुझ्यासाठी नक्कीच काहीतरी आणेन, तुला काय आवडते? मग लाडो म्हणाली की मला नाकाची नथ, अंगठी, हार, कानातले, बांगड्या, मेहंदी, घागरा चोळी हे सगळे आवडते, काहीही आण, असे म्हणत ती मुलगी पळून गेली. कशीतरी मंदिरात जाऊन रमा परतली. मग रमाने त्या मुलीबद्दल विचार करायला सुरुवात केली आणि बाजारात तिने तिच्यासाठी एक हार आणि बांगड्या विकत घेतल्या. दुसऱ्या दिवशी ती त्याच ठिकाणी गेली जिथे तिला लाडो भेटली होती. ती लाडोची वाट पाहू लागली. थोड्या वेळाने तिला लाडो त्याच ठिकाणी सापडली. रमाने लाडोला बांगड्या आणि हार देताच ती म्हणाली, फक्त एवढंच? तू आणखी काही आणली नाहीस का? आणि ती तोंड फुगून खाली बसली. मग रमा म्हणाली, आता मी इथे 8 दिवस आहे, मी रोज तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येईन. हे ऐकून लाडो तिच्या मांडीवर बसली आणि तिला मिठी मारली. रमा हे पाहून रडू लागली, कारण तिला मूल मिळाल्यासारखे वाटले. तिने तिच्या डोक्याला प्रेमाने हात लावला. मग ती निघून गेली. रमा मंदिरातून परत आल्यानंतर तिने तिच्यासाठी घागरा आणि चोळी बनवली. ती दररोज तिला काही ना काही देत असे. एके दिवशी रमा म्हणाली, लाडो, आता या सर्व वस्तू घालून मला दाखव. लाडो म्हणाली, उद्या राधा अष्टमी आहे, मी उद्या त्या घालेन. यावेळी लाडोसोबत एक मुलगाही आला होता. त्याला पाहून रमा म्हणाली, का माहीत, पण आज माझ्या मनात काय आले आहे की मी एक धोतर आणि मोराचा मुकुट विकत घेतला आहे. मी ते त्याला देऊ का? लाडो म्हणाली, हा कनवा आहे, तो माझ्यासोबतच राहतो. हो, तू त्याला दे, असे म्हणत दोघेही वस्तू घेऊन निघून गेले. दुसऱ्या दिवशी राधा अष्टमी होती. जेव्हा रमा पायऱ्यांवर आली तेव्हा तिला तिथे कोणीही दिसले नाही, ना ती मुलगी ना तो मुलगा. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर जेव्हा ती मंदिरात पोचली तेव्हा तिथे खूप गर्दी होती. कीर्तन आणि नृत्य चालू होते. खूप कष्टाने ती गर्दीतून मार्ग काढत पुढे गेली आणि तिथे पोहोचल्यावर तिला राधाजी आणि ठाकूरजी दिसले. रमाने लाडोला दिलेल्या सर्व वस्तू राधाकृष्णांनी घातल्या होत्या. ती दगडासारखी जागीच थांबली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला हे समजायला वेळ लागला नाही की लाडो म्हणजे राधाजी आणि कनवा म्हणजे श्री कृष्णजी आहेत.
जगाचा तारणहार स्वतः तिच्याकडे येत होता. राधाजी स्वतः तिच्या मांडीवर बसून तिला मातृत्वाचे सुख देत असत. ती आता त्यांना भेटण्यासाठी वेडी झाली होती. दिवस रात्र ती लाडो लाडो म्हणत राहायची. ती तिला हाक मारत राहायची. तिने महिलांना म्हणाली, तुम्ही घरी जा, मी येणार नाही. तिची सासू आणि नवराही तिला घ्यायला आले होते, पण ती त्यांच्यासोबतही गेली नाही. आता ती दररोज पायऱ्यांवर बसून अश्रू ढाळत असे. असे करता करता तिने 30 वर्षे घालवली. एके दिवशी एका मुलीने तिचा हात धरला आणि तिला वरच्या मजल्यावर नेले आणि म्हणाली, बघ मी आली आहे, मीच तुझी लाडो आहे. असे म्हणत तिने रमाभोवती आपले हात पसरले, तिला मिठी मारू लागली. त्या दिवशी रमाने त्याला अशा प्रकारे मिठी मारली की ती हे नश्वर शरीर सोडून कायमची तिच्या लाडोकडे गेली. श्री राधाकृष्ण भगवान की जय. एकदा नारद ऋषींनी पृथ्वीवरील राधेचा महिमा ऐकला आणि हेही ऐकले की ती भगवान श्रीकृष्णाची सर्वात मोठी भक्त आहे. नारदजींना वाटले की तेच श्रीहरीचे सर्वात मोठे भक्त आहेत. त्यांच्या मनातील शंका दूर करण्यासाठी नारदजी श्रीकृष्णाजवळ गेले. श्रीकृष्ण सर्वज्ञ आहेत. त्यांना नारदांच्या मनात काय शंका चालू आहेत हे पहिलेच समजले होते. श्रीकृष्णांना वाटले की त्यांना नारदांना राधा राणीचे प्रेम आणि भक्ती अनुभवायला लावावी लागेल. नारद श्रीकृष्णाजवळ आले तेव्हा श्रीकृष्ण त्यांचे डोके धरून बसले होते. नारदजींनी श्रीकृष्णांना विचारले की प्रभू, तुम्हाला काय झाले? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की नारदजी, मला खूप डोकेदुखी आहे. नारदजींनी विचारले की प्रभू, हे दुखणे कसे बरे होईल? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की जर कोणी माझा खरा भक्त त्याचे पाय धुवून त्याचे चरणामृत मला प्यायला देईल तर माझी डोकेदुखी बरी होईल. नारदजी विचार करू लागले की मी श्रीहरीचा खरा भक्त आहे, पण माझ्या पायाचे चरणामृत श्रीकृष्णाला देऊन मला नरक समान पाप लागेल, म्हणून मी असे पाप स्वतःवर घेऊ शकत नाही. नारदजींनी ही समस्या रुक्मिणी आणि इतर राण्यांना सांगितली, परंतु कोणीही हे पाप स्वतःवर घेण्यास तयार नव्हते. मग नारदजींना राधा राणीची आठवण झाली. ती देखील श्रीकृष्णाची खरी भक्त होती. नारदजींनी जाऊन राधा राणीला संपूर्ण घटना सांगितली. राधा राणीने लगेच एका भांड्यात पाणी घेतले, तिचे पाय धुतले आणि ते पाणी नारदजींना दिले आणि म्हणाली, लवकर जा आणि ते श्रीकृष्णांना द्या.
राधा राणीने नारदजींना हेही सांगितले की तिला माहीत आहे की यामुळे तिला नरक समान पाप लागेल. राधा राणीने नारदजींना पुढे हेही सांगितले की ती श्रीकृष्णांच्या वेदना दूर करण्यासाठी कोणतेही पाप डोक्यावर घेण्यास तयार आहे. नारदजी श्रीकृष्णाकडे गेले तेव्हा श्रीकृष्ण मंद हसत होते. आतापर्यंत नारदजींना समजले होते की राधाराणी श्रीकृष्णावर निस्वार्थ प्रेम करते आणि त्यांची सर्वात मोठी भक्त आहे आणि श्रीकृष्णाने मला हे लक्षात आणून देण्यासाठी ही लीला रचली होती. भगवान श्री राधाकृष्ण की जय. आता आपण सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या राधा राणीची खरी कथा ऐकूया. ही बरसानाची कथा आहे, जिथे राज राजेश्वरी श्री राधा राणीजी यांचा जन्म झाला. बरसानामध्ये श्री राधाजींचे एक मंदिर आहे. त्याजवळ एक शेठजी राहत होते. शेठजी खूप श्रीमंत होते, कारण त्यांच्याकडे सर्व काही होते. अलिशान दुकान होते, भव्य घर होते, 3 मुले आणि 3 सुना होत्या. शेठजी तसे सर्व बाबतीत श्रीमंत होता, पण तरीही त्याच्या मनात खूप दुःख होते. तो नेहमी विचार करायचा की कदाचित त्यालाही एक मुलगी असती. त्याला वाटायचे की जर त्याला मुलगी असती तर तो त्याचे सर्व विचार तिच्याशी व्यक्त करू शकले असते आणि तिला खूप प्रेमही दिले असते. शेठजीची पत्नी काही काळापूर्वीच वारली होती, त्यामुळे शेठजीला खूप एकटे वाटायचे. शेठजी नेहमीच श्री राधाजींच्या दर्शनासाठी त्यांच्या घराजवळील मंदिरात जात असत. एके दिवशी शेठजी राधाजींना भेटण्यासाठी मंदिरात गेले होते. त्या दिवशी एक संत मंदिरात आले होते. शेठजींना थोडे दुःखी पाहून संतांनी शेठजींना विचारले, तू का दुःखी आहेस बाळा? शेठजी म्हणाले, महाराज, मला मुलगी नाही म्हणूनच मी दुःखी आहे. संत हसला आणि म्हणाला, जर आयुष्यात प्रेमाची कमतरता असेल तर देवाला त्याच्या जागी ठेवले पाहिजे. शेठजी म्हणाले, महाराज, मला मुलगी नाही, मग मी काय करू? संत म्हणाले, अरे शेठजी, तुम्हाला बरसाण्यात राहायला स्थान मिळाले आहे, तेव्हा तुम्ही बरसाण्याची मुलगी श्री राधा राणीला स्वतःची मुलगी का म्हणून स्वीकारत नाही? शेठजींनी संतांचे हे विधान आवडले. त्याच दिवशी शेठजींनी राधेचा एक मोठा फोटो मागवला आणि तो त्यांच्या खोलीत ठेवला. आता शेठजींचे आयुष्य पूर्णपणे बदलले. ते उठताना, बसताना, झोपताना आणि उठताना तो श्री राधाजींना आपली मुलगी मानून त्यांच्याशी बोलू लागला. आपल्या मुलीला सर्व काही सांगण्यात त्यांना खूप आनंद वाटत होता. शेठजींची राधाराणी जीवनवर इतकी भक्ती होती की ते जेव्हा जेव्हा दुकानात जायचे तेव्हा ती श्री राधाराणींना भोग लावून प्रसाद घेतल्यानंतरच निघून जायचे.
संध्याकाळी परत आल्यावर तो राधाराणीला नमस्कार करायचा, तिच्याशी बोलायचा आणि तिला जेवण दिल्यानंतरच ते प्रसाद घ्यायचे. तो नेहमी श्री राधे श्री राधेचा जप करायचा आणि नेहमी आनंदी राहायचा. जेव्हा जेव्हा शेठजीला कोणी त्याच्या परिचयाबद्दल विचारले तर शेठजी म्हणायचे, मला 3 मुले आणि सुना आहेत. घरात पूर्ण आराम आहे. संपत्तीने भरलेल्या घरात कोणतीही असहाय्यता नाही. कृष्णाच्या कृपेने जीवनाच्या मार्गात कोणताही अडथळा नाही. मी एक भाग्यवान पिता आहे. माझी मुलगी श्री राधा आहे. एके दिवशी शेठजींच्या घरी एक बांगड्या घालणारी बाई आली. त्यांच्या तिन्ही सुना एक एक करून तिथे गेल्या आणि त्या बाईकडून बांगड्या घेतल्या. श्री राधाजींना वाटले की आज आमच्या वडिलांच्या घरी एक बांगड्या घालणारी बाई आली आहे, म्हणून मीही जाऊन बांगड्या घालाव्यात. तिन्ही सुना बांगड्या घालून गेल्याबरोबर श्री राधा प्रकट झाली. त्या बाईने राधेचे रूप पाहिले तेव्हा ती तिच्याकडे पाहतच राहिली. मग राधाराणी म्हणाली, मलाही बांगडी घाल. बांगड्यावाल्या बाईला वाटले की शेठच्या घरी कोणीतरी पाहुणा आला असेल असा विचार करून तिने राधालाही बांगड्या घातल्या. बांगड्या घातल्यानंतर राधा एका कोपऱ्यात गेली आणि गायब झाली. सर्वांना बांगड्या घालून झाल्यानंतर ती बाई नेहमीप्रमाणे बांगड्यांचे पैसे घेण्यासाठी शेठजींच्या दुकानात गेली. तिला पाहून शेठजी म्हणाले, घरी बांगड्या घालायला गेली होती, हे घ्या तुमचे पैसे. शेठजींनी तिला दरवेळी जेवढे पैसे दिले तेवढेच पैसे दिले. मग ती बाई म्हणाली, शेठजी, यावेळी मी जास्त पैसे घेईन. मी तुमच्या घरात 3 नाही तर 4 लोकांची सेवा केली आहे. मग शेठजी म्हणाले, घरात तर 3 सुनांव्यतिरिक्त चौथी सून नाही जी बांगड्या घालू शकते. मग ती महिला म्हणाली, मला हे सर्व माहीत नाही, पण मी 4 लोकांना बांगड्या घातल्या आहेत. मग शेठजी म्हणाले, बरं ठीक आहे, पहिले मी घरात विचारतो, मग उरलेले पैसे देईन. ती बाई म्हणाली, ठीक आहे शेठजी, तुम्ही घरी चौकशी करू शकता. असे म्हणत ती तिथून निघून गेली. शेठजी संध्याकाळी जेव्हा घरी पोहोचले तेव्हा त्यांनी घरी बांगड्यावाली बाईबद्दल विचारले आणि हेही विचारले की चौथी कोण आहे जिने बांगड्या घातल्या आहेत. तेव्हा त्यांच्या तिन्ही सुनांनी सांगितले की आम्हा तिघांनीच तिने बांगड्या घातल्या होत्या. पण शेठजी त्यांच्या सुनांना म्हणाले, मीही हाच विचार करत होतो की आपल्या घरात चौथा कोणीच नाही, जो बांगड्या घालेल. अशा प्रकारे शेठजी हे विसरून आपल्या दैनंदिन कामात मग्न झाले. शेठजी श्री राधाजींना राधा राधा म्हणत भोग लावला आणि नंतर जेवण करून झोपी गेले. तेव्हा त्यांच्या स्वप्नात श्री राधाराणी दिसल्या. राधाजी खूप दुःखी होत्या आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते. शेठजींनी विचारले, बाळा, तू का दुःखी आहेस? मग श्री राधाजी म्हणाल्या, आज माझे मन खूप दुःखी आहे बाबा. मी हे घर माझ्या वडिलांचे समजून त्या बाईकडून बांगड्या घातल्या होत्या, पण बाबा तुम्ही माझ्या त्या बांगड्यांचे पैसे तर तिला दिलेच नाहीत. बाबा, तुम्हीच मला तुमची मुलगी बनवले होते, पण तुम्हाला माझी आठवण आलीच नाही. तुम्ही मला विसरलात, यामुळे मला खूप दुःख झाले आहे. हे ऐकून शेठ स्वप्नात रडला आणि म्हणाला, मुली, मला माफ कर, मी खूप मोठी चूक केली आहे. शेठजी लगेच झोपेतून जागे झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. शेठजींनी लगेच तिजोरीतून पैसे काढले आणि त्या महिलेला देण्यासाठी तिच्या घराकडे चालू लागले. सेठने त्या महिलेच्या घराचा दरवाजा ठोठावला. तिने दार उघडले आणि म्हणाली, शेठजी, तुम्ही इतक्या रात्री इथे का आला आहात? शेठजीला तिच्या घरी पाहून त्या बाईला धक्का बसला. शेठजीचे डोळे अश्रूंनी भरले होते. मग शेठजी म्हणाले, तुमच्या इतके भाग्यवान कोणी नाही. ती बाई म्हणाली, शेठजी, काय झाले? शेठजी म्हणाले की मी श्री राधाजींना माझी मुलगी मानले होते, पण मी तिला स्वतःच्या डोळ्यांनी कधीच पाहिले नाही. पण आज तुम्ही त्याच श्री राधाला तुमच्या स्वतःच्या हाताने बांगड्या घातल्या आहेत. आज या पृथ्वीवर तुझ्या इतके भाग्यवान कोणीही नाही. मी माझ्या मुलीने घातलेल्या बांगड्यांची किंमत तुला देण्यासाठी आलो आहे. असे म्हणत शेठजींनी ते पैशांनी भरलेली पिशवी त्या महिलेसमोर ठेवली आणि म्हणाले, यातून तुला जे हवे ते घे. जेव्हा तिला कळले की स्वतः राधाराणी तिच्या बांगड्या घालायला आली होती, तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग ती म्हणाली, शेठजी, राधा राणीच्या बांगड्यांसाठी मी तुमच्याकडून पैसे कसे घेऊ शकते? राधा राणी ही या बरसानाची मुलगी आहे आणि मी माझ्या मुलीच्या बांगड्यासाठी तुमच्याकडून पैसे कसे घेऊ शकते? पण शेठजी सहमत नव्हते. शेठने पैशांनी भरलेली पिशवी तिच्या घरीच सोडली आणि तिथून थेट श्री राधाजींच्या मंदिरात गेले. त्या दिवसानंतर शेठजींनी सर्व काही सोडून संन्यास घेतला आणि त्यांनी आयुष्यभर राधाजींच्या मंदिरात राहून श्री राधाजींची पूजा केली. जय श्री कृष्ण, जय श्री राधे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री राधाकृष्ण, जय श्री राधाकृष्ण, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
29, 30.